आज आपल्या पंचायतमध्ये आपण बेंदूर हा सण आहात बैल प्रतिमेचं पूजन करून करत आहोत. आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य विजय परीट तसेच कर्मचारी आपले दिनकर दादा तसेच बळीदादा, आमचे नामदेव दादा आणि तसेच ह्या गावातील ग्रामस्थ आणि युवा वर्ग. खरं तर भारताची कृषीप्रधान संस्कृती ही अतिशय महत्त्वाची संस्कृती आहे आणि त्या कृषीप्रधान संस्कृतीचा महत्त्वाचा कणा म्हणजे बैल. आणि या बैलाचा आपल्या परंपरेनुसार आपल्या घरटी अगदी जिवंत बैलाचं आणि पूजन होऊन आपल्याकडे जे पशुधन आहे त्या पशुधनाचं पूजन होतं आणि त्यानं केलेलं जे शेतामध्ये वर्षभराचं राबणं आहे त्या राबणीचं कुठेतरी कृतज्ञता व्यक्ती शेतकऱ्यामार्फत केली जाते. शेती पिकवण्यासाठी जसं बैलांचा महत्त्वाचा वाटा पूर्वीपासून आहे, त्याच पद्धतीनं पशुधन असल्यामुळं तयार होणारं जे खत आहे त्यामुळं सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय शेतीचं महत्त्व आत्ता आपल्याला कळतंय. तर सर्व शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त पशुधन बाळगून जास्तीत जास्त सेंद्रिय खत तयार करणं हा पर्यावरण जतन करण्यामध्ये त्याचा फार मोठा वाटा आहे आणि तो तसाच राहिला पाहिजे. खरं तर शेतकरी आहे जगाचा पोशिंदा आणि त्या शेतकऱ्यामुळंच की काय सगळेजण गुन्ह्या गोविंदानं आणि पोटभर अन्न खाऊन जगत असतात. पण त्या शेतकऱ्याच्या मालाला जर योग्य दर मिळाला, त्याच्याबद्दल कृतज्ञता समाजानं व्यक्त केली तर खरोखर शेतकरी हा, जसं आपण पूर्वी म्हणायचो उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, तर उत्तम शेतीला उत्तम दिवस येतील आणि शेतकऱ्याच्याबद्दल आपण सर्वांनीच कृतज्ञता व्यक्त करणं आणि असणाऱ्या पशुधनाचं जतन करणं आणि आपल्याकडे खिलार बैल असतील किंवा आपल्याकडे जे बैलाच्या प्रजाती आहेत त्या प्रजाती टिकणं ही काळाची गरज आहे. कारण देशी गाय जी आहे त्या देशी गाईच्या दुधाला जसं औषधी गुणधर्म आहे, शेणाला औषधी गुणधर्म आहे, मूत्राचा वापर एक कीटकनाशक म्हणून आपण शेतीसाठी करतो आणि सेंद्रिय शेती जसं कनेरी मठला मोठा प्रयोग आहे तसं घरटी आणि गावोगावी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये गोपालन व्हायला पाहिजे. आणि त्यामुळं गोरक्षनाथ जे आहे तिथं गो म्हणजे गाई आणि गाईचे रक्षण करणारा परमेश्वर, तर अशा पद्धतीनं निसर्गाचा समतोल जर साधायचा असेल तर गोधन वाचलं पाहिजे, बैल वाचले पाहिजे, देशी प्रजात वाचली पाहिजे आणि त्यासाठी त्यांना जतन करणं, त्याचं संगोपन करणारा हा महान शेतकरी, त्यांच्याप्रती एक मोठा कृतज्ञता भाव मी सरपंच वारणा रेठरे व्यक्त करते. आणि खरं तर जिवंत बैलांना आपण या दिवशी जे उंडे चारतो किंवा त्यांना स्वच्छ पाण्या दररोज आपण त्यांची स्वच्छता करतोच, पण विशेष करून या दिवशी पूजन केलं जातं. भारतीय संस्कृतीमध्ये वृक्ष असतील, प्राणी असतील, त्याचप्रमाणे पंचमहाभूत असतील, ह्या प्रत्येकाचा आपण विचार करून कृतज्ञता व्यक्त करून त्याचं पूजन करतो. म्हणून सूर्याचा आपण जे सूर्याचं नवरात्र असतं त्यावेळेला सूर्यनारायणाचा उपास करतात महिला. म्हणजे सूर्यापासून येणारी एकमेव ऊर्जा पृथ्वी तलावरती वनस्पती कॅच करतात, त्याच्यापासून अन्न तयार होतं, ते अन्न खाऊन सगळे प्राणी मात्र जगतात. आणि हे जे प्राणी मात्र आहेत त्या प्रत्येक प्राणी मात्र जगा आणि जगू द्या, प्रत्येकावरती प्रत्येकजण अवलंबून आहे, म्हणून ही साखळी सलग राहते. तर त्याच्यातील हा महत्त्वाचा दुवा म्हणजेच पशुधन हे आपण सर्वांनी जतन करणं ही काळाची गरज आहे. आणि आजच्या बेंद्राच्या दिवशी आपला महाराष्ट्रीयन बेंदूर म्हणून आपण ह्या पशुधनाचं जतन करूया. जास्तीत जास्त रेठरे ग्रामवासियांनी यासाठी पशुधन ज्याच्या घरी जास्त तो श्रीमंत, किंवा पूर्वीचे जे राजे होते त्यांच्याकडे जास्त गोधन असणारा राजा श्रीमंत असं म्हटलं जायचं. तर गायी जास्त असणं हे घराचं एक शुभ लक्षण होतं. तर आता सुद्धा आपण देशी गायी, देशी बैलाच्या जोड्या आपल्या घरटी असाव्यात असं मी आशा व्यक्त करते आणि परत एकदा बेंद्राच्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.